वाटाण्याचा अनुदान.
अंकल, अंटीचं दुखायलंय.
हा काय रे?
अंटीचं दुखायलंय.
हा अय साक्षी, कळलं का?
पोट दुखायलंय वा.
कशानं?
कशानं की?
आता मी आलतो की इथं पाणी प्यायला, तेव्हा नव्हतीस की इथं?
आता झालं माझं उठून झोपेतून.
हा झोपली होतीस का? अगं पागल आहेस का? झोप जाऊ नको ना, फिरायचं, जेवण करायचं, रात्री तर झोपतावच ना. हा
दुखायला म्हणून झोपले किंवा
मग मला सांगायचं नसतंय का?
काय
दवाखान्यात गेला असताव. हा
तुम्ही असता का घरी? आता आला कुठून तर.
कुठं? इथं बाहेर बसलेलो आहे मी, कुठं गेलेलो नाही. पागल म्हणे ही काही जाणू लय झोपायचे नसते, लय झोपणं चांगलं नसतं, या शरीर जरा हलवायचं असतं अंग.
डोकं डोकं बी दुखायला हे डोळं.
डोकं दुखायलंय, मग दवाखान्यात जायचं काय मला सांगायचं दुखायले म्हणून, काही तर गपची बसायचं. ते आता ह्यानं सांगितलं मला, मला बाहेर मग सांगायला होता इकडे या म्हणून. हा कसं आहे तोंड ती झोपेतून उठली झोपून कळत नाही का थोडं बी? पागल आहेस का?
काय गोबर सारखे दुखायला आणि तुम्ही वरून का मला
पाणी काय खाल्लं होतं सकाळी? हा
रात्रीची भाकर खाल्लेली शिळी.
मग माझी मला ठेवायची शिळी भाकर, तू खायची ताजी. पागल आहेस का काय?
तुम्हाला दिली नव्हती का? खाल्ले होते का तुम्ही?
कुणी खाल्ली होती ना, मग खायची नाही ती शिळी.
तुम्ही नाही खाल्ली.
आज भाकर राहिली होती त्याला काय
मग आठवण झाली असते की.
भात झाली असते की म्हणून शिळी भाकर खाते का?
हा हम्म.
दुखलेलं बरं आहे का? होय काय माहिती.
दुखायले.
चल मग उठ, दवाखान्यामध्ये उरकती.
मग दवाखान्यात मला ते इंजेक्शन देते तर
हा कोण कोण नशेत इंजेक्शन देत मॅडम का जाऊ आपण.
दवाखान्यात. नको
हम्म पागल होऊन कसं जाणू का? हा
नको तर
लय दुखायले का? कुठं पोट दुखायले किती?
असं.
झोपण्यानं दुखायला असं कशी आडवी झोपली होतीस का? हा हम्म तरी म्हणलं
हं. मग आडवी नाही तर कसं झोपायचा?
सरळ झोपायचं असं.
सरळ मला झोप वाटत.
पागलच का? त्या त्याच्यामुळे तुझं दुखत आहे ना. झोप जाऊ नको म्हणलं ना तुला, किती सांगितलं आईनं पण झोप जाऊ नको म्हणून दिवसा.
झोपा मग.
काय गप्पा हव्या सांगितलं तर ऐकायचं नाही थोडं मी. हा
काय
काय काय ती पाणी पी, तोंड बिन धू आणि जरा फिर बाहेर, तर बरं वाटतंय. ते गोळ्या दिल्या खाल्ल्या होत्या का नाही सकाळी?
हम्म.
हा का तसं करते का मुद्दा?
मला खाऊ वाटत नाही आता.
काय खावं वाटत नसेल, खावा लागते मॅडम दिलेल्या. डॉक्टरपेक्षा तू शानी झाली का?
हम्म. लय मोठं दिलं आता.
जाय म्हणतात ते आता दररोज कशासाठी दिलेले असतात?
मी नाही खात.
थोडं तरी माणसाचं ऐकत जा ग, ऐकल्याशिवाय काय होत नसतंय. ते डॉक्टर काय येडे नाही तर आपल्याला द्यायला गोळ्याही.
गरज बरं.
काय का बसा सांगायचं का तुला ग बसा का काय? गोळ्या खायच्या ना टायमाला. हा होय, गोळ्या ही टायमाला नीट खायच्या, तुला नीट सांगतोय. तोंड वाकडे करू नको, देईन रपके. माया करायला तू गोळ्या खायना दवाखान्यात खायला गेलतो? इकडे बघ, दवाखान्यात खायला गेलतो?
दुखायला म्हणून.
हा, आणि मग गोळ्या खायला आणल्या होत्या? गोळ्या खायला आणल्या होत्या? हा
खायला आणि कशाला?
खायला आणि कशाला? आणि काय खाल्ल्या मग?
मला नाही खाऊ वाटत.
मला नाही खावा वाटत. तुला नीट सांगतोय, गोळ्या बिळ्या त्याच्या खाल्ल्या नाही की मलाच मारीन. ते मॅडम सांगितलंय झोपू द्यायचं नाव काय, फिरायचं सारखं, खाल्लं की झोपतीस. हा
काय घरातलं काम कोण करतय?
मग तेच की स्वयंपाक ती का?
दिसून नाही का?
मग आई बी करू लागती ना का? तेवढंच ना काम नसतं का? अंग हलवं लागतंय. अंग म्हणजे चलायचं इकडं तिकडं, झोपायचं नसतंय. उठलं की सुटलं झोपत आहो. कसं कळत नाही थोडं बी तुला? माणसाचं थोडं तरी ऐकतेस का तू? ऐकत जा थोडं सांगितलेलं. हा
<laughs> असं.
वाटले कमी ती झोपण्यास होत होतं.
हो, चमकायला माझ्या पोटात.
चमकायला लागलं. झोप की अजून जाऊन, म्हणजे <laughs> चमकायचं नाही. हा
खरं चमकायलंय वा.
काय बोलतेस आणि काय तुला पटत आहे? हे लेकरू इथं बसलंय दुखायला म्हणून आणटीचं, आणि तो हे करायला लागली का नाही? हा पागल आहेस का काय? काय उठी पाणी पी, तोंड बिंड धुवायचं, फ्रेश व्हायचं आणि इकडे हे कर, फ्रेश होऊन बाहेर बस, उठ खुर्चीवर. <coughs> नाही तर मी आईला नाव सांगन, आई पुन्हा लय कावन बरं का तुला गोळ्या नाही खाल्ल्या म्हणल्यास.
हो, बसते वा. थांबा जरा, बसू द्या थोडं.
गोळ्या का नाहीच मग खाल्ल्या?
हम्म.
आता जेवण करायचं आणि गोळ्या खायच्या.
मला नाही खाऊ वाटत.
काय मला नाही खाऊ वाटत. गोळ्या जेवण करून खायच्या. सांगायला ऐकू का?
खाते.
खाते?
खाते वा.
गोळ्या खाते व नाही, खावाच लागते आता. ती कशासाठी असतात गोळ्या? कशाला दिलेत मॅडम माहिती आहे ना तुला? माहित आहे का नाही? काय माहित नाही? सांगितलं नाही काल मॅडमनं काय दिली ती? माहित आहे का नाही? अय, माहित आहे का नाही?
माहिती आहे.
हा, मग ती गोळ्या खायच्या. नीट सांगतोय. <coughs> माझं दुखायला लागलंय एकतर. मॅडम सांगितलं, मॅडमला फोन लावून सांगितल्यास पुन्हा मला मनाच्या हे करते ना, दवाखान्यात अवघड असतं का. दुसरं दुखायस काय नाही, पोट दुखायला ना असं होईल आणि तसं होईल. काळजी घ्यायची स्वतःची. गोळ्या आणलेल्या खायच्या का ती पण मला सांगा लागते. खाते का जेवण करून आता?
खाते.
मग उठ उठ.
थांबा, उठते थोड्या वेळानं.
हा हा उठ नाही, उठ उठ, तोंड ते धु, फ्रेश हो, जेवण कर आणि गोळ्या खाती. उठा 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 उठा, चल लगेच उठ. जाते का तोंड धु बाहेर, उठ. हा उठा, तोंड ते धुवून गोळ्या खा बरं का. हा हा जा.
हो.